देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवलं मला अंधारात? देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवला मला अंधारात? देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवला मला अंधारात?
रणवीर,
बोला.
आम्हा दोघा बापलेखाच्या मधात पडायचं नाही. हा आमचा घरेलू संबंध आहे. आणि माझा
पोरानं जर म्हटलं म्हणून बापाच्या डोक्यात भडका उडालाय बघा.
रणवीर, इथून तू मुखाट्याने चालता हो, नाही तर नाईलाजाने मला धक्के मारून तुला घराच्या बाहेर काढावं लागेल.
ठीक आहे, जातोय ना मी. अरे कोण आला इथं राहायला पाटील? पण लक्षात ठेवा, या रणवीरचा अपमान झाला या पाटलाच्या वाड्यात, परंतु याच घरामध्ये येईन मी, तो फक्त शेवटच, आणि तुमचा शेवटचा श्वास असेल तरच या घरात मी पाय ठेवीन.
नाही नाही मित्रा, अरे माझ्या वडिलांनी जे काही बोलले असेल, अरे अरे त्यांच्या वतीने मी तुला माफी मागतो रे.
विक्रम, अरे तू का माफी मागतोस? अरे या तुझ्या बापाला तुझे बोललेले शब्द पटत नाही. अरे असा बाप कुणाच्या कामाचा रे? अरे ज्या मुलीला कुणाचा आधार नाही त्या मुलीच्या जीवन संगिनी करण्यास तू तयार आहेस. आज केवळ मोठे मोठेपणा तुझ्यात आहे, परंतु हा बाप तुझा मानायला तयार नाही. वा, काय छान निर्णय आहे तुझ्या बापाचा.
अरे जा रणवीर.
एक काम तू एक काम कर, आज जा आणि त्या मुलीला तुझ्या एक आपली पत्नी म्हणून तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांध. मी तयार आहे तुझ्यासाठी.
रणवीर, माझ्या पोराला भडकवण्याचा प्रयत्न करतोयस तू. तू चालता इथून, नाहीतर धक्के मारून घराच्या बाहेर काढून देईन.
याची आवश्यकता नाही मला. अरे कोण थांबायला आला इथं? जातोय मी, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या विक्रमचा लग्न जर त्या मुलीसोबत लावून दिलं नाही तर अख्ख्या गावासमोर मी तुमची बदनामी करेन, हे मात्र विसरू नका. निघतोय मी.
रणवीर रणवीर रणवीर, अरे एक वेळ या पाटलाची बदनामी तर करून बघ. अरे तुला मारण्यासाठी कितीही पैसा खर्च करावा लागला ना तरी चालेल, पण तुला जिवंत सोडणार नाही. अरे अण्णा साठे म्हणतात मला, अण्णा साठे. नाही तुझ्या मोडल्या पाट्याला तर नाव सांगणार नाही अण्णा साठे म्हणून. विक्रम, माझ्या शब्दाच्या बाहेर जर का जात असशील ना तर तुला या घराच्या बाहेर जावं लागेल. आणि ही संपूर्ण इस्टेट माझ्या हाताने कमवलेली आहे आणि या इस्टेटचा मालक फक्त माझा लहान मुलगा असेल, हे मात्र विसरू नकोस.
अरे देवा परमेश्वर, हे परमेश्वरा, अरे मी काय करू रे? अरे मला तर काहीच कळेल असे झालंय रे देवा. अरे मी इकडे वडिलाच्या भाषात आणि तिकडे बघितलं तर त्या शिलाच्या भाषेत. अरे मला माझ्या संपत्तीची मुळीच पर्वा नाही, पण फक्त पर्वा आहे ना, फक्त मला पर्वा आहे त्या शिलाची. अरे देवा, हे परमेश्वरा, अरे काय करावं मला काय सुचेना असं झालंय रे देवा. देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवलं मला.
देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवलं मला अंधारात. देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवला मला अंधारात. देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवला मला अंधारात.
देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवलं मला अंधारात. देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवलं मला अंधारात.
देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवला मला अंधारात. देवा तुझ्या सुंदर जगात का ठेवला मला अंधारात.
काय करावे सुचेना मला,
करावे तुझे काय करावे सुचेना मला,
हे परमेश्वरा, अरे अरे.